एक मिनिट थांबूया. बघा, या ठिकाणी मी तिला काही प्रश्न विचारतोय. P O R T I O N काय होतंय?
पोर्शन.
हा, portion. M E N T I?
Mention.
V U L T U R E?
Vulture.
Vulture. मला सांग, अं, याचे किती आवाज आहेत?
एचे चार.
आवाज बी सांगायचे आणि स्पेलिंग बी सांग. किती किती आहेत? दोन दोन स्पेलिंग सांग. धर.
एचा आवाज A, B A G bag, B A T bat.
याचा दुसरा.
एचा दुसरा आवाज आ, C A R car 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 म्हणजे गाडी, जे आर जार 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 म्हणजे भरणी. एचा तिसरा आवाज अ, B A double L ball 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 म्हणजे चेंडू, C A double L call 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 म्हणजे कॉल. एचा चौथा आवाज ए, L A D Y lady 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 म्हणजे महिला, L A Z Y lazy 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 म्हणजे आळशी.
या ठिकाणी इंग्रजी आपण म्हणतो की इंग्रजी वाचताना म्हणजे इंग्रजी वाचताना की आपला म्हणजे मुलांचे एवढी मुलं कन्फ्युज का होतात? तर कारण आहे की स्वर आहेत इंग्रजीमध्ये आणि स्वरांना वेगवेगळे आवाज आहेत. दुसरीची मुलगा सांगते हो, न कन्फ्युज होता ए मध्ये चार आवाज त्यांनी सांगितले आणि त्याच्या स्पेलिंग सांगितले काय काय होतात. बी ए टी बॅट मध्ये याचा आवाज या होतो, सी ए आर कार मध्ये मग एचा आवाज आ होतो, बी ए डबल एल याचा आवाज अ होतो, एल ए डी वाय मध्ये याचा आवाज ए होतो. चार चार आवाज एका एका स्वराला आणि असे पाच स्वर आहेत, पुन्हा पाच स्वराचे वेगवेगळे आवाज आणि म्हणून इंग्रजीमध्ये आपल्याला कन्फ्युजन होतं. एवढं बारकाईनं आम्ही या ठिकाणी मुलांना देतोय. विश्वास ठेवा आणि ही आमची भूमिका आहे की आम्ही जर तुमच्या मुलांचं वाटोळं केलं तर आमच्याही मुलांचं वाटोळं होणार भविष्यामध्ये. त्याच्यामुळं शब्द देतोय की अगदी बारकाईने आम्ही काम करू.